कशा पद्धतीने नियोजन करणार आहोत, कसं गुन्हा करणार आहोत, काय नाव द्यायचं आणि जागेसाठी माहिती तुमचं घर जातात आहे. तुम्ही कोणाकोणाकडे पाठपुरावा केलेला आहे आणि तुमचा संघर्ष कसा असेल त्याची उभं राहून सूचना केली तरी चालते की कशा पद्धतीने करायचं काय आहे, ते आपल्या चॅनलमध्ये येईल. वेगवेगळे चॅनल्स आहेत. इकडे आतमध्ये या ना, आतमध्ये या ना मग तुम्ही.
किंवा बिल्डर वर्ग आहे त्यांनी सुद्धा या जागेची शहानिशा करून इथे घर बांधले पाहिजे होते. जर अशी शहानिशा झाली असती तर आमची फसवणूक झाली नसती. ही बाब विचारात घेण्यासारखी आहे.
बोल. माझं नाव श्रद्धा विलास वाडवळ आहे. मी या गणेश नगर भगवान काटे चाळीमध्ये आज 12 वर्ष राहत आहे. माझे ह्या इथे जे रेल्वेची नोटीस आली आहे त्याच्याबद्दल आमच्या सगळ्यांचं एकच मत आहे की आम्हाला प्रशासनाने या रेल्वेने आम्हाला ह्याच्याबद्दल काहीतरी आम्हाला गणेश म्हणजे ह्या जागेबद्दल किंवा बिल्डराने आमची जी फसवणूक केली आहे त्याच्याबद्दल आम्हाला काहीतरी मोबदला द्यावा, आम्हाला आमचं पुनर्वसन करावं. आणि दुसरं म्हणजे आमचा आता प्रयत्न चालू आहे की आम्हाला जसं कोर्टामध्ये आम्ही केस टाकून ती लढतो आहे त्या कोर्टामधूनही आम्हाला काहीतरी न्याय मिळावा यासाठी आम्ही सगळं प्रयत्न करत आहोत. याच्यासाठी आम्ही रवींद्र चव्हाण, श्रीकांत शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. परत आमचे जनार्दन म्हात्रे आहेत नगरसेवक, त्यांच्याशीही आमचं बोलणं झालेलं आहे, तेही आम्हाला मदत करतात सातत्याने. पण याच्यातून आम्हाला सरकारकडे एवढीच विनंती आहे की आमच्या या जागेबद्दल किंवा आमचं जे संकट आले त्याचा तुम्ही पुनर्वसन करावं, बस एवढीच माझी मागणी आहे.
तुमची भूमिका सांगा.
मी शिवशंकर गणपत धबडगे, गेल्या 12 वर्षापासून मी ते वास्तव्यास आहे. मी एक मोलमजुरी करणारा माणूस आहे आणि या मोलमजुरी करून थोड्याशा कष्टाच्या पैशातून मी येथे वास्तू खरेदी केलेली आहे. परंतु आता या डिसेंबर महिन्यामध्ये रेल्वेची नोटीस आली आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की हे घर या रेल्वेच्या जागेत अतिक्रमण केलेलं आहे. परंतु हे कोणत्याही पद्धतीचं आम्ही अतिक्रमण केलेलं नाही, तर विशिष्ट मोबदला देऊन हे घर आम्ही विकत घेतलेलं आहे. आणि जर आजच्या परिस्थितीत हे घर बाधित होत असेल तेव्हा माझ्यापुढे प्रश्न आहे की मी पुढचं आयुष्य कसं जगायचं. तेव्हा मला प्रशासनाला किंवा रेल्वेला एवढीच विनंती आहे की आम्हाला कोणत्याही प्रकारचं घर बाधित न करता आमचं पुनर्वसन करण्यात यावं किंवा योग्य ते मोबदला देऊन आम्हाला कोणत्याही बाधा न येता आमच्यावर जे काही आहे त्याचं संकट आहे त्याचं निवारण करावं. धन्यवाद.